आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray यांनी आज जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुख नेत्यांची बैठक घेतली. राज्यभरात स्थानिक पातळीवर युती आघाडी करण्यासंदर्भात आढावा घेण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत. काल आपण सांगितल्याप्रमाणे मनसेसोबत युतीसाठी आपण सकारात्मक आहोत, मात्र स्थानिक पातळीवर युती आघाडी संदर्भात आढावा घेऊन माहिती द्या असं ठाकरे बैठकीत म्हणाल्याचं समजतंय. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आपले प्रतिनिधी वेदांत नेब. वेदांत.
श्रुती, ज्या प्रकारे आज बैठक होती जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुखांची आणि काही नेते सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेचे उपस्थित होते आणि यामध्ये आगामी महापालिका निवडणुकांसाठीची रणनीती आणि संघटनात्मक बांधणी या विषयावर चर्चा झाली आणि मुख्यत्वे करून यामध्ये स्थानिक पातळीवर प्रत्येक नेत्यांनी किंवा जिल्हा प्रमुखांनी किंवा त्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांनी संपर्क प्रमुखांनी ठरवावं की आपण त्या ठिकाणी कोणासोबत युती आघाडी करायची आहे, कारण आता ठाकरेंच्या शिवसेनेला महाविकास आघाडीसोबत सुद्धा राहायचं आहे, शिवाय मनसेसोबत जी संभाव्य संभाव्य युती आहे त्या संदर्भात सुद्धा चर्चा सुरू आहे. असं असताना स्थानिक पातळीवर आपण मनसेसोबत तिथे युती करायची का की मग महाविकास आघाडीसोबत राहायचं, या सगळ्याची माहिती ही पक्षाला द्यायची आहे, पक्षश्रेष्ठींना द्यायची आहे आणि त्यानंतर पक्ष हा जेव्हा निवडणुका जाहीर होतील तेव्हा त्या त्या ठिकाणी म्हणजे एखाद्या जिल्ह्यामध्ये किंवा एखाद्या महापालिका क्षेत्रामध्ये कोणासोबत युती आघाडी करायची आहे त्या संदर्भातला निर्णय हा पक्ष घेणार आहे. त्यामुळे साधारणपणे एका महिन्यामध्ये या सगळ्याचा आढावा हा पक्षश्रेष्ठींकडे द्यायचा आहे आणि संपर्क प्रमुख जिल्हा प्रमुखांना सूचना दिलेल्या आहेत की तशा प्रकारे तुम्ही पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी आणि त्या ठिकाणी लोकभावना नेमकी काय आहे हे जाणून घेऊन हा आढावा महिनाभरात पक्षश्रेष्ठींकडे द्यायचा आहे आणि त्यानंतरच कुठल्या महापालिका क्षेत्रामध्ये महाविकास आघाडीसोबत ही निवडणूक लढवायची आहे की जर मग मनसेसोबत युती झाली तर मनसेसोबत निवडणूक लढवायची आहे, या सगळ्या संदर्भात निर्णय पक्ष घेत घेईल. शिवाय मनसेसोबत आपण सकारात्मक आहोत, मात्र स्थानिक पातळीवर आपण ठरवावं आणि जरी युती आघाडी झाली नाही तरी पक्ष म्हणून आपण पूर्णपणे तयारी करावी, पूर्ण जागांसाठी तयारी करावी अशा सुद्धा सूचना uddhav thackeray यांनी दिल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीत मतदार याद्यांमध्ये घोळ झाल्याचा आरोप झाला, मतदार वाढले आणि हे चाळीस लाख मतदार कशा प्रकारे वाढले याची सुद्धा तपासणी करा, याचा सुद्धा अभ्यास करा असं सुद्धा uddhav thackeray यांनी सांगितलं आहे.
हो
गटप्रमुखांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन मतदार याद्यांची तपासणी करावी, ज्यामध्ये हे मतदार कसे वाढले, खरंच बोगस मतदार या याद्यांमध्ये आहेत का आणि कुठे हे मतदार वाढले याचा सुद्धा अभ्यास करून महिनाभरात हा सगळा जो आढावा आहे, जो अहवाल आहे तो पक्षप्रमुखांना सादर करायचा अशा सूचना दिल्या आहेत.
हो नक्कीच वेदांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
श्रुती.